हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कारल्याची भाजी दाखवते. कारल्याची भाजी मिरचीमध्ये कशी करायची ती अगदी साधी सोपी आणि त्याला काय असं मी कारली कापून पंधरा मिनटं मी याला मीठ लावून ठेवलेलं. अगदी मीठ लावून आता मी चांगली चुरून घेतली. मीठ लावल्यानंतर चांगली चुरून घ्यायची असं. नंतर कांदा, दोन मिरच्या टाकायच्या, कोकम आणि मीठ. याला काहीच जास्त खर्च नाही. तुम्ही आता हे चुरल्यानंतर ना असे आपल्याला पिळून घ्यायचे. हे बघा, मीठ लावून ठेवल्यानंतर त्याचा किती पाणी निघतं बघा. असं चांगली अशी दाबून घ्यायची. हे बघा, म्हणजे आपल्याला ह्या अगदी थेंब तेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल भाजायला. हे बघा, असे चांगलं दहा मिनटं तुम्ही पाणी मीठ लावून ठेवलात ना तर खूप छान पाणी निघतंय. बघा किती त्याचं पाणी निघालं बघा. मग त्याला असं कापल्यानंतर आपण जरा मीठ लावून ठेवून टाकायचे. आता आपल्याला ही चांगली अशी भाजून घ्यायची कारली. अगदी थेंबर तेल टाकलंय, अगदी एवढूसच. त्याच्यामध्ये आपल्याला ही अशी भाजून घ्यायची, चांगली खरपूस भाजायची, चांगला त्याचा कलर बदलेपर्यंत भाजायची. नंतर आपल्याला ह्या दोन मिरच्या, दो, एक मोठा दोन कांदे घेतले. मोठे म्हणजे मीडियम होते, मोठा असेल तर एकच घ्या, मीडियम असेल तर दोन घ्या. आणि आपल्याला असे मी मोठे मोठे तोडते का, कारल्यामध्ये ना मिरची समजत नाही, मग आपल्या तोंडामध्ये जाते, कारण का ही तिखट मिरची, म्हणून आपल्याला असे मोठे मोठे घ्यायचे आहेत. हे बघा, हे दोन मिरच्या मी हे करून टाकलं. तेल, मीठ आणि दोन तीन कोकम, याला खर्च काहीच नाही. आपल्याला आता हे चांगली भाजून घ्यायची. पहिली कारली भाजून घ्यायची, अगदी त्याला चांगले चांगले डाग पडेपर्यंत असं असं हे करून ठेवायचं. कारल्याला पाणी पिळून काढल्यानंतर हे पाणी बघा, कोण कोणाला डायबिटीस असेल ते प्यायला तरी चालेल. मी आता ह्यांना वाटीमध्ये ओतून मी त्यांना देणार आहे. याच्यात मीठ टाकून थोडं आणि पाणी छान लागतं, जरा मीठ टाकलं ना छान लागतं, म्हणून हे पण आपल्याला वाया घालवायचं नाही. मी आता हे वाटीमध्ये काढते. मी कायम कारल्याची भाजी केली की त्यांना पाणी प्यायला देते. हे असं पाणी काढायचं आणि प्यायला द्यायचं त्याला, डायबिटीस आहे त्याला. हे बघा एवढं पाणी निघालंय. मी आता ह्यांना देऊन येते. आता तिथे आपल्याला चांगली कारली भाजून घ्यायची. कारलीला कांदा वगैरे भरपूर पाहिजे तर कारल्याची भाजी खूप छान होते. कोण कोण मुलं खात नाही ती पण खातील. कांदा वगैरे व्यवस्थित घातलात ना की आपली मुलं पण खातील. म्हणून आपल्याला चांगली खरपूस भाजायचे, नंतर कांदा टाकायचा आहे. त्याला मी आता भाज, हे बघा मी आता नाही पाच मिनिटात चांगली भाजून, तुम्हाला दिसते ना व्यवस्थित, चांगली भाजून घेतली अगदी खरपूस. आता आपल्याला ना हे इथेच बाजूला करायची अशी साईडला, म्हणजे अजून ती चांगली खरपूस होईल. आणि इथे मध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला कांदा टाकायचा आहे. इथे मध्ये तेल बघा तुमच्या आवडीप्रमाणे. आता हा कांदा इथे आपल्याला लाल करून घ्यायचा आहे.
भाजी आपल्याला साईडला करायची, म्हणजे ही तोपर्यंत भाजी आपल्याला चांगली कुरकुरीत होईल. तर कांदा आपल्याला मध्ये टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे, मसाल्याची भाजी छान लागत नाही. आता आपल्याला कांदा हा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल होतोय त्याच्यावर लाल पटकन लाल होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे. भाजीला जास्त मीठ टाकायचं नाही, कारण काय दहा मिनिटं आपण लावून ठेवलेला असतो ना त्याला, मग चांगला मुरलेला असतो त्याच्यात. फक्त ह्या कांद्यासाठी थोडासा असा मीठ टाकायचं, एकदम किंचित हा, थोडासा, नाही तर खारट होईल, कारण आपल्या कांद्याला लागलेलाच आहे मसाला आणि त्याच्यात मुरलेला आहे, आपण दहा मिनिटं त्याला लावून ठेवलेला आहे म्हणून. आता फक्त मी हा कांद्यासाठी मसाला टाक मीठ टाकलाय, तर चांगला त्याला हे हे करून घ्यायचं. तर कांदा हा त्याच्यात हे साईडला भाजी आहे आपल्या, आणि कांदा मध्ये टाकून चांगला लाल करून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला तेल पाहिजे तसं टाकायचं, अति पण कशाला नको आहे. तर ह्याला कांद्याला ह्याच्यात लाल करून घ्यायचं आहे. हे बघा आपल्याला हा आता कांदा पण आपला भाजत आलाय. याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची, मसाला टाकायचा नाही, थोडीशी हळद टाकते. हे बघा थोडीशी हळद टाकायची म्हणजे तिला चांगला कलर येतो, अगदी किंचित. आता आपल्याला मी बाजूला कारले ठेवले ना, त्याचं सगळं मिक्स करून घेते. तर कांदा आपला लाल झालाय ना, त्याला कांदा जास्तच पाहिजे ना, तर तुम्हाला वाटेल हा जास्त झालाय, नाही, कारल्याच्या भाजीला कांदा पाहिजे. आता हे सगळं असं मी मी साईडला कारली ठेवली होती ना, त्यात सगळं मिक्स करून घेते. तुम्ही स कारली भाजल्यानंतर साईडला ठेवा, नाही तर ताटामध्ये काढा प्लेटमध्ये तरी चालेल, नंतर कांदा भाजा. असं काही नाही साईडलाच करून ठेवायला पाहिजे, पण मी साईडला का करते, का आपली कढई तापलेली असते ना, त्यांनी कारली अजून भाजली जातात, म्हणून मी साईडला अशी करून ठेवते. आता आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे, सगळं हे मिक्स करायचं आहे. तिला चांगली आता खरपूस व्हायला द्यायची. हे बघा सगळी मिक्स करून तिला आता छानपैकी व्हायला द्यायचं, चांगले ते हे व्हायला द्यायचं. आता मी याच्यामध्ये ना कोकम टाकते, आपल्याला कोकम टाकायचेच आहेत हां, थोडे दोन तीन कोकम टाका. तुमचे कोकम कुठच्या क्वालिटीचे असतील त्याप्रमाणे, बाजारचे असतील तर चार टाकावे लागतील, पण माझे घरचे असतात म्हणजे मी दोन दोन तीनच टाकते तुकडे, ते पण तोडून. तर सगळे मिक्स करते. कोकम नसेल लिंबू पिळला तरी चालेल. आणि ह्या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, तिला अशी नरम एकदम पाणी सुटायला नाही द्यायचं, अशी सडसडीत झाली पाहिजे, खुल्ली खुल्ली. आता ही सगळी मिक्स करून घ्यायची आणि तिला अशी थोडी चांगली व्हायला द्यायची.
अशी व्हायला द्यायची. तुम्हाला याच्यात कारलं दिसणार पण नाही, एवढी भाजी छान होती. कारल्याची एका कसली अशी समजणार पण नाही. तर हिला थोडंसं पाच मिनटं मी मी झाकण ठेवतच ठेवलंच नाही हा भाजीवर. आता थोडीशी आपल्याला व्हायला द्यायची पाच मिनटं अजून. ही बघा माझी आता आहे भाजी, मी तिला सगळं टाकून पाच मिनटं अशी चांगली कोकम बिकम सगळं टाकून अशी फिरवली. ही बघा एकदम अशी सडसडीत झाली भाजी, अशी अशी खिल्ली खिल्ली अशी सुटसुटीत झाली पाहिजे, सुकी झाली पाहिजे. तुम्हाला तुमच्याकडे कोकम नसेल, थोडी चिंच बिंच टाकून थोडंसं चिंचेचं हे टाकलात तरी चालेल, लिंबू पिळलात तरी चालेल, पण कोकमने आणि चिंचेने खूप तिचा स्वाद अजून वाढतो. म्हणून आपल्याला अशी, आणि झाकण करताना कशा बिलकुल पाण्यात झाकण ठेवायचं नाही, एकदम सुटसुटीत भाजी होते. जर तुम्हाला कांदा आहे का कारले तेही कळणार नाही. आता शेवटी उतरताना आपल्याला थोडंसं गूळ टाकायचं आहे, अगदी नगभर, अजून टेस्ट वाढते त्याची. बघा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे, पण माझी मी अशी हे करते, थोडंसं असं अगदी नगभर घेतला आहे मी गूळ, थोडासा गूळ टाकायचा आणि त्याला हलवायचा. आता त्याची अजून चव वाढते. हे बघा, चला आपली कारल्याची भाजी तयार आहे. बघा माझी रेसिपी कशी वाटली, माझी रेसिपी कशी भाजी कशी वाटली मला सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयटमला क्लिक करा आणि काय कमेंट असेल तर सांगा. आणि माझ्या भाजीचं बघा एकदम सडसडीत झाली आणि अशी भाजी एकदा करून बघा. भाजी केल्यानंतर कशी झाली ती पण मला कमेंट करा. चला बाय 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 बाय.